सध्या उन्हाचा तडाखा वाढलाय. मुंबईत अडतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. तर पुढील चोवीस तासात मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी, पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही उष्णतेच्या लाटेचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यातील आमदार निवास व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची निवड करण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र विधिमंडळाच्या विविध समित्यांची नियुक्तीचं नियुक्ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती आणि त्यात कल्याण शेट्टी यांच्यावर आमदार निवास समितीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नागरी विकास वाहतूक महासंचालनालयाच्या संचालकांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कामाची पाहणी केली आणि यावेळी विमानतळाच्या धावपट्टी, टॅक्सीवे, बॅगेज हँडलिंग सिस्टीम अशा महत्त्वाच्या क्षेत्रांची पाहणी करण्यात आली आहे. मुंबईत खासगी शाळा सुरू करण्यासाठी एकशे सत्तावीस प्रस्ताव प्राप्त झाले. त्यातील एकशे सहा प्रस्ताव हे इंग्रजी माध्यमांचे असून मराठी माध्यमांचे केवळ पंधरा आहेत. तर मुंबईत मराठी शाळा सुरू करण्याचे अवघे दोन प्रस्ताव पात्र झालेत. मुंबईच्या ट्रॉम्बेमधून एकवीस वर्षीय तरुणीला शेअर बाजारातील सायबर फसवणुकी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. या तरुणीला बेकायदेशीर व्यवहाराबाबत तसंच कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्गावरील सोलापूर अक्कलकोट चौपदरीकरणासाठी भूसंपादन पार पडलं आणि यातील अठ्ठावन्न गावात शेतकऱ्यांची पंधरा कोटी ब्याण्णव लाख रुपयांची नुकसान भरपाई एनएच एनएचआयनं कडून प्रलंबित झालेली आहे प्रलंबित आहे. पंधरा कोटी ब्याण्णव लाख रुपयांची नुकसान भरपाई धारकांच्या भूधारकांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी पाठवले. सोलापूरमधील हत्तरसंग कुडलमध्ये भीमा सीना नदीच्या कृतज्ञतेसाठी संगम आरती करण्यात आली. नद्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांची उपस्थिती होती. नवी मुंबईच्या घणसोली स्टेशन परिसरात तरुणावर चाकून प्राणघातक हल्ला झालाय. जखमी तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि या प्रकरणी पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. गुजरातमधील वृद्ध व्यावसायिकाचं अज्ञातांकडून अपहरण करण्यात आलं होतं. त्यांच्या सुटकेसाठी पंचवीस लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार उघडलाय. या प्रकरणी व्यावसायिकाच्या मुलाच्या तक्रारीवरून वाकोला पोलिसांनी गुन्हा दाखल करून अवघ्या चोवीस तासात तीन अपहरणकर्त्यांना कांदिवलीच्या लालजीपाडा परिसरातून अटक केली आहे. पुण्यातील स्वारगेट घटनेनंतर सरकार सतर्क झालंय. महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आज सकाळी साडेबारा वाजता बैठकीला सुरुवात होईल. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक महिला सुरक्षेचा आढावा घेणार आहेत. पुण्यातील घटनेची राष्ट्रीय महिला आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे. स्वारगेट प्रकरणाचा जलद गतीनं तपास करून कारवाईचा अहवाल तीन दिवसात सादर करा असे आदेश राष्ट्रीय महिला आयोगानं पुणे पोलिसांना दिले.
पुण्यातील स्वारगेट एसटी डेपोमधील सर्व सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं आहे. डेपोतील शिवशाही बसमध्ये बलात्कार प्रकरणी डेपोमधील तब्बल तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं आणि या प्रकरणात एक आठवड्यात चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले. पुणे अत्याचार प्रकरणातील पीडित तरुणीला डिस्चार्ज देण्यात आलाय. ससून रुग्णालयातून पीडित तरुणीला डिस्चार्ज मिळाला. स्वारगेट बसस्थानकात तरुणीवर अत्याचार करण्यात आला होता. पुण्यात युवतीवर झालेल्या अत्याचार प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गंभीर दखल घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी पुणे पोलीस आयुक्तांसोबत फोनवरून चर्चा करून तपास गंभीरपणे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. स्वारगेट एसटी बस बलात्कार प्रकरणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुणे पोलीस आयुक्तांसोबत फोनवरून चर्चा केली. आरोपीवर कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले, तर ही केस फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावी असे आदेशही शिंदेंनी दिले. पुण्यातील घटना शर्मेनं मान खाली घालायला लावणारी आहे असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी संताप व्यक्त केलाय. आरोपीला तत्काळ अटक करा असे आदेश अजित पवारांनी पोलीस आयुक्तांना दिले. नीलम गोऱ्हे यांनी स्वारगेट बस स्थानकात जाऊन बसची पाहणी केली आहे, तसंच घटनेची माहिती देखील घेतली. शिवशाही बसमध्ये पहाटे तरुणीवर बलात्कार झाला होता आणि याबाबत त्यांनी पोलीस आणि एसटी अधिकाऱ्यांना काही सूचनाही केल्या आहेत. पुण्यातील बलात्काराच्या घटनेवरून मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केलाय. पुण्यातील घटना क्रूर असून अशा लोकांना रस्त्यावर ठेचून मारलं पाहिजे असं शिरसाट म्हणालेत, तर आरोपीला फासावर लटकवलं पाहिजे असंही ते म्हणाले. शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात आज सुनावणी पार पडणार आहे. पक्ष चिन्हाबाबत आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टातील सुनावणीकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह दिलेलं होतं आणि या निर्णयाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि यावरील अनेक सुनावण्या पुढे ढकलण्यात आल्या होत्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला गळती लागण्याची चर्चा आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महत्त्वाचे नेते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणूक लढवलेल्यांपैकी अनेक पराभूत उमेदवार हे अजित पवारांसोबत जाणार असल्याचं कळतंय. कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला धक्का बसलाय. हातकणंगलेचे माजी आमदार सुजित मिणचेकर आज शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. विधानसभेत उमेदवारी न मिळाल्यानं मिणचेकर नाराज होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय आणि हा पक्षप्रवेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय.
उपमुख्यमंत्री माफ करा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याबाबतची बैठक पार पडली आणि या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे गैरहजर असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेली होती. मात्र पूर्वनियोजित दौऱ्यामुळे शिंदे आणि अजित पवार हे उपस्थित राहू शकले नसल्याची माहिती मंत्री गिरीश महाजनांनी दिली आहे. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा मंत्र्यांचे पीए आणि ओएसडींवर गंभीर आरोप केलेत. त्यांनी थेट तत्कालीन मंत्री अब्दुल सत्तार यांचे पीए मोगल यांच्यावर आरोप केलाय. अकोला येथील कृषी विद्यापीठाच्या सिनेटसाठी मोगल यांनी गैरव्यवहार केल्याचं मिटकरींनी म्हटलंय. अंगणवाड्यांसाठी आता एसआरएच्या दोनशे खोल्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत आणि त्यातून मुंबईतील अंगणवाड्यांच्या जागेचा प्रश्न मिटण्याचा अंदाज आहे. एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या नियमानुसार दोन हजार ते चार हजार रुपये भाडे अंगणवाडीसाठी ठरवण्यात आले. बीडमधील मस्साजोगचं आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
आदरणीय बाप्पा आणि आदरणीय अण्णा सुरेश अण्णा धस यांनी सांगितलं की आपण शासनात
ग्रामस्थांनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी ग्रामस्थांनी कालपासून आंदोलन सुरू केलं होतं.
माहित आहे ना तुम्हाला तो कसा बाप असतो? हा, आणखीन मी पाच दिवस इथं बसते, पाच.
आणि
महादेव मुंडे हत्या प्रकरणी एसआयटी स्थापन करा, एसआयटी स्थापन करून हत्येची चौकशी करा अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली आहे आणि याबाबत सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिले. परळीत दीड वर्षांपूर्वी महादेव मुंडेंची हत्या झाली होती. कल्याण डोंबिवली उल्हासनगर आणि तळोजा परिसरातील पाणीपुरवठा शुक्रवारी बंद राहणार आहे. जलवाहिन्यांच्या दुरुस्तीसाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे आणि त्यामुळे नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. गुजरातमध्ये मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाची कामं वेगात सुरू आहेत. पुलाची बांधकामं झपाट्यानं होत आहेत. गुजरातमधील पाचव्या प्री स्ट्रेट्स कॉन्क्रीट पुलाचं नुकतंच बांधकाम पूर्ण झालंय. आधुनिक पद्धतीने या पुलाची उभारणी करण्यात आलेली आहे. साताऱ्याच्या कांदाटी खोऱ्यातील डोंगर भागात बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे आणि त्यामुळे पर्यावरणाचं मोठं नुकसान होत आहे. या भागात होणाऱ्या नवीन महाबळेश्वर प्रकल्पासाठी हे अनधिकृत उत्खनन केलं जात आहे. कल्याणमधील तेरा वर्ष जुन्या एका बेकायदा इमारतीवर हातोडा चालवण्यात आलाय आणि यामुळे अठ्ठावीस कुटुंब बेघर झालेत. मात्र या रहिवाशांच्या तक्रारीनंतर जमीन मालक आणि बिल्डरवर गुन्हा दाखल करण्यात आला. स्वतःचं घर जमीनदोस्त झाल्यानं रहिवाशांना भाड्याच्या घरात राहण्याची वेळ आली आहे. तसंच घराचं लोन लोनही भरावं लागतंय. कोल्हापूरच्या भुदरगड तालुक्यातील कडगावमधील देवस्थान जमिनीचा वाद चिघळलाय. ग्रामस्थांनी मंदिरासमोर ठिय्या आंदोलन करून आपला रोष व्यक्त केला. महाशिवरात्रीपर्यंत मंदिराभोवतीची जागा उपलब्ध करून देण्याची मागणी ग्रामस्थांनी केलेली होती. मात्र कोणतीही कार्यवाही न झाल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत. हा प्रश्न तातडीनं मार्गी न लावल्यास बेमुदत बंदचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. बीडमध्ये शिवसेनेच्या वतीनं संजय राऊतांच्या पुतळ्याला जोडे मारून पुतळ्याचं दहन करण्यात आलं. राऊतांनी नीलम गोऱ्हेंबाबत अपशब्द वापरल्याप्रकरणी हे आंदोलन करण्यात आलं आणि या प्रकरणी राऊतांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली.
मुंबईच्या साकीनाका परिसरात अनधिकृत बांधकामं हटवण्याची मोहीम राबवली जाते आणि ही कारवाई बीएमसीच्या एल वॉर्ड अधिकार क्षेत्रात करण्यात आलेली आहे. तसंच ही मोहीम अशीच सुरू राहील असं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पालघर जिल्ह्यात पंचवीस लाख रुपयांचं मेफेड्रोन ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे आणि या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली आहे. बिहारमध्ये नितीश कुमार सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आलाय आणि यामध्ये सात नवीन मंत्र्यांनी शपथ घेतली. वर्षाच्या अखेरीस राज्यात विधानसभा होणार असल्यानं हा मंत्रिमंडळ विस्तार महत्त्वाचा मानला जातोय. दिल्ली मद्य धोरणावर कॅगकडून ताशेरे ओढण्यात आलेत. मद्य विक्री धोरणामुळे दोन हजार कोटींचा फटका बसल्याचा दावा अहवालात करण्यात आलाय आणि यामुळे आप नेत्यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. दिल्लीतील सिलेक्ट सिटी मॉलच्या सिनेमा हॉलमध्ये भीषण आग लागली आणि यावेळी अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्यामुळे आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर प्रयागराजमधील महाकुंभ मेळ्याची सांगता झाली आहे. लाखो भाविकांनी त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केलं आणि याची ड्रोन दृश्य समोर आलेली आहेत.